Hello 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 hello. तारीख आहे 1 नोव्हेंबर. आपण सुरू करत आहोत आपली Andaman Tour. 7 दिवसाची Andaman Tour असणार आहे. 31 तारखेच्या रात्री आपण पुण्याहून निघालो. 3 वाजताची फ्लाईट होती रात्री आणि सकाळी 9, 9:15 वाजता अंदमान इथे पोहोचलेलो आहोत. यावेळेस तीन जण, तीन कंपन्या एकत्र आहोत आपण, प्रशांत भाऊ, नितीनची आणि ट्रॅव्हल बी. टोटल 90 लोक आहेत. ठीक आहे, तर बॅच वाईज चार बॅचमध्ये लोक येतात आहे. सकाळी नितीन 40 लोक घेऊन पोहोचलाय, मी आता 17 लोक घेऊन आलो आहे. त्याच्यानंतर आता 12:30 वाजता बाकीचे लोक येणार आहेत. फ्रेश वगैरे होऊयात. झोप झाली नाही, आंघोळ झाली नाही आहे अजून. एकदा फ्रेश झालो की मग आपण पूर्ण ही टूर सुद्धा पूर्णपणे डॉक्युमेंट करणार आहोत आपण. आल्यानंतर ब्रेकफास्टसाठी चाललोय आपण. ऑन the way काही नाहीये, थोडंसं पुढे जाऊन ब्रेकफास्ट करायचं आहे, त्याच्यानंतर परत हॉटेलला यायचं आहे. हॅलो, तर आता थोडंसं माणसामध्ये आल्यासारखं वाटतंय, कारण की झोप झाली नव्हती, फ्रेश झालो नव्हतो सकाळी. अंदमानला सगळे हॉटेल छोटे छोटे आहेत. आपण इथे दोन हॉटेल केले आहेत. एका हॉटेलमध्ये 32 रूम आहेत आणि दुसऱ्या हॉटेलमध्ये 12-15 रूम आहेत. पाऊस चालू आहे सकाळपासून, दुपारपासून थोडासा. हे हॉटेलचं बाहेरचा परिसर. हे आपले जारवा ट्राईबचे लोक आहेत. हे इथलं खासियत आहे. हे खूप वर्षापासून इथले ट्रायबल लोक आहेत. ते आपल्याला बघायला पण मिळू शकतात ज्यावेळेस आपण साईट सीनला जाणार आहोत लाईम केव्जला. त्या ठिकाणी सकाळी पहाटे 5 वाजता, 4 वाजता वगैरे निघायचं असतं, त्यावेळेस आपल्याला ते दिसू शकतात. पहिल्या दिवसाचा प्रोग्राम असा आहे की आपण आत्ता चाललेलो आहोत cellular jail बघण्यासाठी. 4 वाजता ते ओपन होतं. त्याच्यानंतर 1.5-2 तासामध्ये ते बघून संध्याकाळी आपलं जे लाईट अँड साऊंड शो असतो जेलमध्येच, तो आपल्याला पाहायचा आहे. तर हे हॉटेल सगळे प्रॉपर हॉटेल करतो आपण. स्विमिंग पूल आहे इथे, एन्जॉय करू शकतात. शेवटच्या दिवशी सुद्धा आपलं हेच हॉटेल आहे. शेवटच्या दिवशी मात्र इथे जास्त रूम मिळालेले आहेत आपल्याला, 40 रूम मिळालेले आहेत. मोठा ग्रुप आहे, थोडंसं बऱ्याच लोकांनी लास्ट मोमेंटला पण बुकिंग केलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं वेगवेगळ्या ठिकाणी राहावं लागतं, थोडंसं ॲडजस्टमेंट करावेच लागतात. तर माझं हे फर्स्ट टाईम आहे अंदमानला. बघूयात कसं होतंय. मला जे वाटतंय, जे आपण एक्सपिरियन्स करतो आहोत ते सगळं रेकॉर्ड करतोय मी सध्या.
आणि हे झालं की आपण उद्याचा प्रोग्राम पण मी रात्री सांगेल. जेवण आपापल्या हॉटेलमध्ये आहे. ग्रुप आता इकडे रेडी होतोय. टोटल 90, 87, 88 लोक आहेत.
हॅलो.
हे आपल्या 3 गाड्या येऊन लागलेल्या आहेत.
चला, इथं उभे राहा, सर्वांनी सूचना देतो.
जेल एरियामध्ये आलेलो आहोत आपण. गाडी थोडीशी अलीकडे सोडतात आपल्याला आणि नंतर घ्यायला येतात परत. आणि थोडंसं पुढे जाऊन चालत जायचं आहे. या साईडला पूर्ण समुद्र आहे. हा पूर्ण गव्हर्नमेंट एरिया आहे. इकडे सगळे गव्हर्नमेंटचे ऑफिसेस, त्याच्यानंतर जे कोर्ट आहे ते पण आहे. पाऊस पडून गेल्यामुळे छान वातावरण झालेलं आहे एकदम. त्याच्यावरूनच क्रॉस व्हायचंय. ही जेलची बिल्डिंग,
आप भी आओ ना आगे। जेल के सामने, जेल के सामने।
हे Cellular Jail, सगळ्यात मेन अट्रॅक्शन अंदमानसाठीच. काळा पाण्याची सजा इथेच दिली होती वीर सावरकरांना. आता इकडे थांबा.
इकडे.
जेलच्या परिसरामध्ये आपण आलेलो आहोत आता. हे संपूर्ण जेल, खूप मोठा एरिया आहे हा.
इथून जे चालू होतं हे असं इथेपर्यंत आहे. स्वतंत्र ज्योत,
दो बच्चे।
वीर सावरकर, 30 जून 1911. त्यांना इथे आणलं होतं 30 जून 1911 मध्ये. इथे फ्री गायडेड टूर पण असते, पण तुम्हाला त्या गाईड सोबत फिरत जावं लागतं.
जैसे गार्ड जो भी होंगे उन्हें दूसरे ब्लॉक में जाने के लिए
पूर्ण जेलची भिंत, फाशी घर. तिथे सगळ्यांना थांबव, आपला गाईड येतोय. पर्सनल गाईड केलाय म्हणा.
दौरान पूरे भारतीयों को आगे लोग रिहा हुए, कुछ लोग बस गए, कुछ लोग वापस चले गए।
हे म्युझियमच्या एरियामध्ये आपण आलेलो आहोत.
क्या हुआ? ला रही। क्या दिया?
यहाँ के लोग खड़े होते हैं, यहाँ पे वॉच करते हैं। ये वॉच।
आपको जो 1938 तक चला, 1893 में स्टार्ट किया था, 1906 में कंप्लीट किया था। 1906 से लेकर के 38 तक इसको यूज किया था। 32 ए सर्विस में रखा था Cellular Jail को। उससे पहले भी जेल था एक वाइपर आइलैंड, वहां में जो 200 कैदी रहते थे, यहाँ पर 700 कैदी के लिए बना दिया गया। पहले वहां 200 कैदी रहते रहते और लोग ज्यादा आते तो Cellular Jail को स्टार्ट किया उन्होंने और खुद फ्रीडम फाइटर से बना। और पूरा जो Cellular Jail जो है 693 सेल, 700 कैदी रखने के जैसे बना हुआ Cellular Jail. 700 कैदी जब से रहते थे, एक एक सेल में एक ही को रखते थे। 13.5 फीट लंबा था, 7 फीट चौड़ा था, एक सेल में एक ही को रखता था। सेल तो बहुत बड़ा।
ही फाशीची जागा आहे. एका वेळेस तिघा जणांना हँग करायचे. हे सोडायचे लिव्हर आहे.
थे, यही सब इसमें कोई चेंजेस किया हुआ ओरिजिनल है। रस्सी में देखिए एक मेटल रखा है, वो मेटल जो आपको गले में लगेगा तो जल्दी मरते थे, लेकिन इसलिए में जो है Cellular Jail में आज तक रिकॉर्ड नहीं कि Cellular Jail में जो फांसी दिया करके, लेकिन सावरकर साहब डरते होते थे।
एकदा फाशी दिली की इकडे बॉडी कलेक्ट करण्यासाठी इकडे यायचे. 8 फूट आहे आणि इथून हे दरवाजा ओपन झाला की खाली यायचे, इथे बॉडी कलेक्ट करायचे खाली. हे इथे कामं करून घ्यायचे कैद्यांकडून.
इसको बोलते हैं बैल के कोल्हू बोलते हैं हिंदी में। इसको बैल चला रहा था उस जमाने में, तेल निकालना, mustard oil and coconut oil. Andaman में आने के बाद ब्रिटिशर्स क्या करते थे, फ्रीडम फाइटर से डेली का 40 पाउंड को तेल निकालना और मस्टर्ड ऑयल भी कोकोनट ऑयल भी। आपको जो 30 पाउंड जो आपको कोकोनट ऑयल था, 10 पाउंड होता आपको जो है मस्टर्ड ऑयल था, 40 पाउंड। आटा चक्की था, जानते हैं उस जमाने में हाथ से गेहूं पिसाने के लिए पत्थर थे। उस जमाने में तो कोई चक्की नहीं था, आटा चक्की नहीं था। हाथ से गेहूं पिसाना है और शाम तक बना के लगे रोटी बनाने के लिए, पाउडर करने के लिए गेहूं को पीस के लाते थे। इसलिए आपको पत्थर आपको सामने रख के दिखाया गया उस जमाने में कैसे लोग यूज कर रहे थे। और ये जो है आपको देख रहे हैं गले में पहना हुआ कैदी नंबर थे, केस का नंबर लिखते थे, सारे कैदी को गले में डाल देते हैं। और कोई भी कैदी को जब बुलाना है तो नाम से नहीं बुलाते हैं, नंबर से बुलाते हैं, यानी कि इनका नेम इनको नहीं बता रहे थे। सारे कैदी को जो नाम जो है आपको नहीं रहते, खाली नंबर, कैदियों को नंबर रहते थे। और अंडमान में आने के बाद जो है दोबारा वापस नहीं जाने देते थे। अंडमान का काला पानी का सजा वन वे था, आगे बढ़ते थे। तो जो है क्या जमीन दे देते, अंडमान में रहते मैक्सिमम जो रहते अंडमान में। अंडमान का सभी गया भेजा गया। 32 में जो सबसे ज्यादा के बाद इसलिए एक एक पंजाब इंडिया के जेल में लाया गया था। उनमें से यहाँ से जो लोग वापस चले गया
जुने फोटो आहेत.
इसको
किती सुंदर आर्किटेक्चर दिसतंय बघा, एकदम सिमेट्रिकल आहे.
ऐसे बना हुआ था। इसको बनाने के लिए ब्रिटिशर्स ने इंडियन से फ्रीडम फाइटर से लेबर का जैसा काम करवाया करीब 12-13 साल। और 1893 में स्टार्ट किया था, 1906 में 1906 पूरा बिल्डिंग, बिल्डिंग थे 7 फीट साइकिल का व्हील के जैसे स्टार टाइप से दिया गया। और बिल्डिंग देखें, एक कैदी दूसरा कैदी से कभी मिलने नहीं देते थे, एक जैसे सामने एक बिल्डिंग पीछे, और यहाँ रहने वाले यहीं काम करेंगे, हर एक बिल्डिंग का अलग अलग काम दिया, काम करेंगे, एक साथ मिलने नहीं देना। और सातों बिल्डिंग का 693 सेल था, यानी कि 700 कैदी रखने के जैसे सेल 6 cellular jail name दिया। 693 सेल में 13.5 फीट लंबा है, सुन लेना, ये तो आप लोग देखेंगे अंदर जाके। 13.5 फीट लंबा था, 7 फीट चौड़ा था, 10 फीट का हाइट था। बहुत बड़ा बेडरूम जैसे बनाया ब्रिटिश ने।
आपण आता वीर सावरकरांच्या सेलकडे चाललोय. या लाईन मध्ये सगळ्यात शेवटचं त्यांची सेल आहे. जसं ही सावरकरांची कालकोठडी, त्यांनी यूज केलेले भांडे वगैरे इथे ठेवलेले आहेत. ही गोधडी वगैरे आहे. आणि इथून त्यांना हे खालचं फाशीचं हेच होतं, इथून त्यांना दिसायचं. 5 वाजता बंद होतं, 4:30 झाले, त्याच्यामुळे गर्दी खूप वाढली आहे.
जरा साईडला ओव्हर आहे.
एका कालकोठरीमध्ये आलेलो होतो आपण. एवढाच उजेड असायचा जेवढा दिसतोय. वॉशरूम इथेच असायचं त्यांना. मातीचं भांडं द्यायचे आणि त्याच्यामध्येच करायचं रात्री, आणि सकाळी तेच मातीचं भांड बाहेर येऊन ते साफ करायचे. आपण वॉच टॉवरला आलेलो आहोत. तर आता तीनच बिल्डिंग शिल्लक आहेत, 1, 2 आणि 3. या साईडला पूर्ण समुद्र आहे आणि इकडे मग आता गव्हर्नमेंट इथलं जे मटेरियल उरलं होतं त्यांच्यापासून गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स वगैरे यांनी बनवलेत. त्याच्यावरती पण जाता येतं, पण व्ह्यू सेमच दिसणार, त्याच्यामुळे मी काय जात नाही वरती. खूपच सुंदर दिसतंय इथून कोस्टल सिटी. वाव, सनसेट होतोय. हा, इथलं जे मटेरियल होतं ना सगळं पडलेलं, त्याच्यापासून त्यांनी ते मटेरियल वापरून हॉस्पिटल बांधलंय. हे सगळं हॉस्पिटल आहे. ते काय ऑक्सिजन सिलेंडर वगैरे ठेवलं बघा. हा फोटोजेनिक फोटो काढायला पाहिजे याचा व्ह्यूचा.